नमस्कार मित्रांनो, पुण्यातील शिवशाही बसमध्ये घडलेल्या प्रकरणानंतर पोलिसांची आता प्रतिक्रिया आली आणि काय आहे ही घटना आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पुणे शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या स्वारगेट बस स्थानकात उभी असलेली शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीचा बलात्काराची झालेली धक्कादायक घटना आज समोर आली आहे. या घटनेने पुणे शहर हादरले असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता पुढे येत आहे. या प्रकरणावर आता पोलिसांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. ते म्हणाले की बस स्थानकावर आजूबाजूला लोकांची वर्दळ होती, त्यावेळी ही घटना घडली. मुलीने त्यावेळी आरडाओरड केली असती तर ही दुर्दैवी घटना घडली नसती, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. मग ही घटना कशी घडली आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा मुद्दा तापलेला असताना आता गुन्हेगारी विश्वातून आणखी एक प्रकरण समोर आलंय. सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. स्वारगेट बस स्थानकावर नेमकी काय घडलं आहे याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. यामध्ये घटनास्थळी असलेले सीसीटीव्ही फुटेज यामध्येही दिसून आलं. सव्वीस वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघाली होती. त्यावेळी आरोपी तरुणीला बस स्टँडवर भेटला. तिला फलटणची बस शोधण्यासाठी मदत करतो असं सांगून दुसऱ्या एका एस टी बसमध्ये तिला बसवलं. दुसऱ्या बसमध्ये असलेला अंधार पाहून तरुणी घाबरली. त्यावर रात्रीची लेट बस असल्याने लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद असल्याचे आरोपींनी सांगितलं. त्यानंतर तो तिला बसच्या वरच्या बाजूला टॉर्च लावून बघण्यास सांगितल्यानंतर त्याच क्षणी दरवाजा लावून घेतो. त्यानंतर तिच्यावर अत्याचार झाला. त्यानंतर आरोपी बसमधून खाली उतरल्यानंतर दोन मिनिटांनी मुलगीही खाली उतरते. तिने आरडाओरड न करता तिथून निघून गेली. तिने घडलेला सर्व प्रकार आपल्या मित्राला सांगितला. त्यानंतर मित्राने याबाबत तक्रार करायला लावली. घडलेला या प्रकारामुळे तिला धक्का बसला असावा, त्यामुळे त्यावेळी काय करावं हे तिला सुचलं नसावं, त्यामुळे ती उशिरा आली. पण तक्रार दाखल केल्यानंतर आम्ही तातडीने तपासाची चक्र फिरवले, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली. या प्रकरणातील आरोपी कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दत्तात्रय रामदास गाडे त्याचं नाव असून तो शिरूर येथील रहिवासी आहे. त्याच्यावर तीनशे ब्याण्णव सारखे शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पुण्याच्या मध्यवर्ती असलेल्या स्वारगेट बस स्थानकावर गजबजल्या ठिकाणी तरुणीवर बलात्कार झाल्याने पुणे शहर हादरले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.